36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
वेरूळ येथे संत जनार्दन स्वामी आश्रम येथे चालू असलेल्या शिवमहापुराण कथेमध्ये शिवभक्तांना उपदेश करताना पंडित प्रदीपजी मिश्रा म्हणाले की छत्रपती शिवरायांना महादेवाच्या भक्तीची गोडी वेरूळ येथेच लागली. त्यामुळे वेरूळ ही पवित्र भूमी आहे. या ठिकाणी अनेक साधू संत आणि थोर पुरुष यांचे पदस्पर्श या भूमीला झालेले आहे. वेरूळ खूप जुना धार्मिक इतिहास आहे. या ठिकाणी साक्षात महादेव पार्वतीनं वास केलेला आहे. त्यामुळे वेरूळ ऐतिहासिक भूमी आहे. तर पंडित राघव प्रदीपजी मिश्रा यांनी सांगितलंय, चोर को खासी, संत को दासी और मनुष्य को आलसी बर्बाद कर देते हैं. कारण चोरी करताना खोकला आला तर त्याची चोरी पकडली जाते. मनुष्याला कुठल्या कामाचा आळस आला तर त्याचा भौतिक विकास होत नाही. म्हणून चोराला खोकला, संताला दासी आणि मनुष्याला आळस हे बर्बाद करतात. तर संकट समयी काम येतो तोच खरा मित्र, असा पंडितजींनी सांगितलं. यावेळी धर्म मंचावर, कथा मंचावर टाका आश्रमचे स्वामी श्री श्री विद्या वामदेव तीर्थ, वासुदेव सरस्वती, भरत महाराज शास्त्रीजी, परमपूज्य गजानन बापूजी, डॉक्टर हरिभक्तपरायण जनार्दन महाराज मेटे या संतांसह आयोजक सोपान नारखेडे आणि हितेश नारखेडे, डॉक्टर पल्लवी नारखेडे तसेच नियोजन समितीचे सुनील आवटे, विशाल शेठ मुंदडा, कल्पेश सोनी, गणेश झिंजुर्डे, रतन जानराव, कैलास हिंगमिरे, संतोष पाटील साखळे, गुलाब वाघ, धरमसिंग मिमरोड, रामकृष्ण हडके, गोविंद मुंदडा, विजय डोके, बाबासाहेब सोमासे आदी शिवभक्तांची उपस्थिती होती.
हम साफ करने के लिए बोलते हैं, लेकिन अगर आप उसको सही नहीं कर सकते तो उसको बिगाड़ो भी मत. जब आप उसको साफ नहीं कर सकते तो फैलाओ भी मत. और आप ध्यान देना, जहाँ पर मनुष्य रहते हैं वो जगह कितनी गंदी रहती है, और जहाँ पर जानवर रहते हैं वो जगह कितनी साफ रहती है. कुत्ता भी अपनी जगह को साफ कर कर बैठता है. ध्यान देना, तो एक जन समूह देखने को मिल रहा है जो खुद वो किसी के लिए नहीं आए, वो ना हमारे लिए आए हैं ना किसी गुरुदेव के लिए आए हैं, वो आए हैं तो सिर्फ भोलेनाथ के लिए आए हैं कि भोलेनाथ पर भरोसा है. ना उनको किसी गुरु पर भरोसा है, ना किसी पंडित जी पर भरोसा है, उनको भरोसा है तो शिव महापुराण पर। कि शिव महापुराण चल रही है, भोले बाबा मेरा दुख मिटाएगा, मुझे इतना भरोसा. और भरोसा होना भी चाहिए ना। अगर चोर कहीं जाए और खांस दे तो, कहीं चोरी करने जाए खांस दिया तो, जैसे एक बार हमारे भगवान श्री कृष्ण, कौन? भगवान श्री कृष्ण। अब वो एक दिन चोरी करने गए माखन. क्या चोरी करने गए? माखन गए मेरे कृष्ण.
अब वो दोनों हाथ को अपने घुटने पे रख कर खड़ा हुआ। अब छींक आ रही, अब सोच रहा मैं छींकूं कि नहीं छींकूं, अगर छींक दिया तो सब नीचे आ जाएंगे, हैं? अब छींक आ रही, उसको रोक भी नहीं पा रहे। अब छींक को नहीं रोक पा रहे, तो अब बहुत देर हो गई छींक आते आते, और एकदम और जो छींके सब जो ऊपर थे सब नीचे धड़ाम गिर गए। तेरे दर पर भरती है सबकी झोली, भोले तेरे दर पर भरती है सबकी झोली, भोले तेरे दर पर।
आज तर अगदी शेवटचा दिवस आणि आज या कथेमध्ये खरं तर संपूच नाही असं वाटतं, परंतु आता नाईलाज आहे. दिवाळीचे 3 दिवस असतात ते कधीतरी संपतच आणि पुन्हा दिवाळी येईलच असं मला वाटतं. महादेवा, आमच्यावर कृपा कर आणि पुन्हा ही दिवाळी आमच्या प्रांगणामध्ये येऊ दे. खरं तर आपल्या इथं खूपच अगदी सुंदर नियोजन आणि जनार्दन स्वामींना खरोखर आपलं खूप मोठं भाग्य आहे. स्वामीचे आभार मानायला पाहिजे की बाबा एवढी मोठी जागा ह्या प्रांगणामध्ये आपल्याला किती मोठा आनंद घेता येतो. आणि आज तर
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी धरमसिंग बिमरोड, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.